आपण भांडूप परिसरातील टँक रोड हा परिसर आहे, तेथील बाप्पाच्या दर्शनाला आलो आहोत. येथे जर बघितलं तुम्ही माझ्या मागचं हे दृश्य तर आपल्याला आपले सर्व देव बघायला मिळत आहेत. साईबाबा असतील, गजानन महाराज असतील, दत्ता दिगंबरांचंही दर्शन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय आणि स्वामी समर्थ महाराजांचीही इथे मूर्ती जीवन ही आपल्याला बघायला मिळते आहे. खरंच खूप सुंदर हा देखावा आहे आणि भव्य अशी ही गणरायाची मूर्ती मनाला भोवणारी आहे. अतिशय बोलकी मूर्ती आहे. टँक रोडचा द्राक्षबागचा हा महाराजा आहे, याच्या दर्शनाला आपण आलेलो आहोत. खरंच येथे सर्व देवदेवतांचं एकाच ठिकाणी आपल्याला आता दर्शन बघायला मिळालेलं आहे आणि संध्याकाळची वेळ झाल्याने आता मोठ्या संख्येने भक्तगणही येथे गर्दी करत आहेत. या मंडळाचं हे 49वं वर्ष आहे आणि नक्कीच त्यांच्या सांगण्यातून कळते की पुढचं वर्ष हे 50वं असल्याने ते आता संदेशभर आणि वेगळ्या पद्धतीचं पुढच्या वर्षीही आपल्याला येथे सगळं डेकोरेशन आणि हे दृश्य बघायला मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा संपूर्ण देखावा, एकाच ठिकाणी अनेक देवदेवतांचं दर्शन आपल्याला बघायला मिळत आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.